नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार 30 जानेवारी 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे भाव पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे 118 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6670 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6841 रुपये. पुढील बाजार समिती सिल्लोड. आवक आलेली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6800 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 33 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6815 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6881 रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे 3500 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळतोय 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6805 रुपये, तर जास्तीचा दर 7395 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 1350 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती आहे कुरुडवाडी. आवक आलेली आहे 214 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6150 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7201 रुपये.